नमस्कार, सप्तधारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज बुधवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. कोरेगाव येथे श्री स्वामी समर्थ प्रगट दिन उत्साहात साजरा. दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन सोहळा शेकडो भाविकांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या भक्तिभावाने बुधवारी पार पडला. चौथाई येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र ट्रस्टच्या मंदिरामध्ये दिवसभर भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाली होती. सकाळी सात वाजता श्री व सौ अमोल संपतराव भोसले यांच्या हस्ते श्रींना अभिषेक करण्यात आला. तदनंतर महापूजा होऊन आरती करण्यात आली. नऊ वाजता श्रींच्या मूर्तीला चंदनलेपन करण्यात आले. या नाविन्यपूर्ण सोहळ्यास भाविकांची मोठी उपस्थिती होती. साडेदहा वाजता ज्ञानाई महिला भजनी मंडळाचे भजन झाले. तदनंतर दुपारी बारा वाजता श्री स्वामी समर्थ यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर आरती झाली. दुपारी साडेचार वाजता श्री संत सेवा महिला भजनी मंडळाच्या भजनाचा कार्यक्रम झाला. सायंकाळी सहा वाजता संगम माहुली येथील हरिभक्त पारायण सौ निर्मला माने यांचे सुश्राव्य प्रवचन झाले. सायंकाळी साडेसात वाजता श्रींची आरती झाली. त्यानंतर प्रसाद वाटप करण्यात आला. स्वामी भक्तांच्या गर्दीमुळे स्वामींचे दर्शन भाविकांना सुलभतेने होण्याकरता ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिरालगत असलेल्या श्री भैरवनाथ सांस्कृतिक संकुलामध्ये विशेष व्यवस्था करण्यात आली होती. कुमठे पंचक्रोशीतील आराध्य दैवत श्री शंभू महादेवाला शेकडो शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये कावडीद्वारे जलाभिषेक. कुमठे पंचक्रोशीतील आराध्य दैवत श्री शंभू महादेवाला शेकडो शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये कावडीद्वारे जलाभिषेक करण्यात आला. कुमठे येथे शिवभक्तांनी अभिषेक करण्यासाठी शंभू महादेव मंदिरात एकच गर्दी केली होती. मानाची महापूजा झाली. सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास शंभू महादेवाच्या मानाच्या कावडीसह इतर कावडी पाणी आणण्यासाठी गेल्या. कावडीत पाणी घेऊन आल्यानंतर अवघड पायऱ्या पार करत वाजत गाजत जलाभिषेक केला. तेव्हा हजारो शिवभक्तांनी हर हर महादेवाच्या घोषणा दिल्या. हा सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. रमजान ईदच्या पूर्वसंध्येला कोरेगावात जमला मुस्लिमांचा मेळा. इफ्तार पार्टीद्वारे दिल्या एकमेकांना शुभेच्छा. रमजान ईद गुरुवार दिनांक अकरा एप्रिल रोजी साजरी होत असून त्या पार्श्वभूमीवर कोरेगावात बाजारपेठेतील शिंदे गार्डन मंगल कार्यालयात बुधवारी सायंकाळी सात वाजता मुस्लिम समाजाचा मेळा चांगलाच रंगला. इफ्तार पार्टीद्वारे एकमेकांना शुभेच्छा देण्यात आल्या. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजप नेत्या डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, राहुल रघुनाथ बर्गे यांच्यासह सर्व नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी यावेळी उपस्थित होत्या. स्वीकृत नगरसेवक मुन्नाभाई काझी, माजी नगरसेवक रशीदभाई शेख यांच्यासह मान्यवरांनी मुस्लिम समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांनी संवाद साधत रमजान महिन्याच्या पवित्र शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी समाज बांधवांच्या पाठीशी कायम ठाम असल्याचे सांगितले. पदाधिकारी, नगरसेवक व मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. मुस्लिम समाजाच्या वतीने मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. कोरेगाव एस टी आगारातील महिला वाहकाचा प्रामाणिकपणा, बसमध्ये सापडलेले सोन्याचे दागिने व रोकड असलेली पर्स आगारात केली जमा, प्रशासनाने केले अभिनंदन. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कोरेगाव आगारातील महिला वाहक शीतल समाधान तावरे यांना सातारा ते मायणी मार्गावरील बस फेरी दरम्यान एका महिलेचे सोन्याचे मणिमंगळसूत्र व रोकड असलेली पर्स सापडली. त्यांनी विनाविलंब एस टी आगारामध्ये ती जमा केली आहे. त्यांच्या या प्रामाणिकपणाबद्दल आगार प्रशासनाने बुधवारी सायंकाळी सहा वाजता त्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. शीतल तावरे या सातारा मायणी एस टी बस फेरीच्या सेवेत असताना त्यांना बसमध्ये पर्स आढळून आली. नेमक्या कोणत्या महिला प्रवाशाची ती पर्स आहे हे पाहण्यासाठी त्यांनी ती पर्स उघडली असता त्यामध्ये सोन्याचे मणिमंगळसूत्र व दोनशे एकतीस रुपयांची रोकड आढळून आली. त्यामुळे त्यांनी जबाबदारीने ही बाब आगार प्रशासनाला कळवली. त्यानंतर त्यांनी आगार व्यवस्थापक शंकर यादव यांच्याकडे ती जमा केली. प्रामाणिकपणे आपली सेवा बजावून प्रवाशांचे हित पाहणाऱ्या आणि ज्या महिलेचे दागिने व रोकड आहे ती त्या महिलेला परत मिळावी या भूमिकेतून शीतल तावरे यांनी काम केले आहे. त्यांच्या या कामगिरीची दखल घेऊन आगार व्यवस्थापक शंकर यादव यांनी त्यांना प्रशस्तीपत्र देऊन अभिनंदन केले आहे. यावेळी वाहतूक नियंत्रक राजेंद्र बर्गे, महेश केंजळे, अनिल कदम उपस्थित होते. सातारा मायणी प्रवासादरम्यान ज्या महिलेची ही पर्स आहे व त्यातील ऐवज आहे त्यांनी योग्य कागदपत्रे घेऊन आपली ओळख पटवून देत आगारातून ती घेऊन जावी असे आवाहन आगार व्यवस्थापक शंकर यादव यांनी केले आहे.